नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोमवार दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. मात्र ह्या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला आपल्याला एक छोटीशी आठवण करून द्यायची आहे, ती म्हणजे आपल्या चॅनलवर काल प्रसिद्ध झालेला निफ्टी आणि बँक निफ्टी ह्या दोन इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण असलेला व्हिडिओ तुम्ही बघितलाय का? जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर कृपया आजचा व्हिडिओ बघण्यापूर्वी तो व्हिडिओ एकदा बघा आणि त्यानंतर आजचा व्हिडिओ बघा, म्हणजे येणाऱ्या काळात इंडेक्स सोबतच ओव्हरऑल मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं संपूर्ण विश्लेषण तुमच्या लक्षात येऊ शकेल. तो व्हिडिओ जर तुम्हाला आत्ता बघायचा असेल तर उजव्या बाजूला वर कोपऱ्यात आय बटनमध्ये त्याची लिंक तुम्हाला दिसत असेल, तिथे क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. त्याचसोबत ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. मी आता असं अज्युम करतोय की तुम्ही तो व्हिडिओ बघितलेला आहे आणि आपण आजच्या विश्लेषणाला सुरुवात करूया आणि त्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. इथे मी बँक निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण लॉ ऑफ ॲव्हरेज ह्यानुसार, म्हणजे ज्याला आपण साध्या सोप्या Marathi मध्ये सरासरीचा नियम, म्हणजे आता हा नियम सुद्धा अनेक जणांना लक्षात आला नाहीये, कारण बऱ्याच जणांनी विचारलंय हा काय नियम आहे. त्यामुळे थोडक्यात मी सांगतो, कारण त्याच्या सहाय्यानंच मी, अ, शुक्रवारसाठी विश्लेषण केलं होतं की ह्याच्यामध्ये आपल्याला सेलिंग येऊ शकतं, प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं, मंदीचा ट्रेड आपल्याला शुक्रवारी बघायला मिळू शकतो. आता त्याच्यामध्ये लॉ ऑफ ॲव्हरेज याचा अर्थ काय, तर सरासरीचा नियम. आता सरासरीचा नियम म्हणजे काय, तर त्याचं साधं सोपं उदाहरण जर आपल्याला बघायचं असेल तर समजा आपल्याला आपल्याला मॅच आपण खेळतोय असं विचार केला आपण आणि त्याच्यामध्ये टॉस उडवला, तर लॉ ऑफ ॲव्हरेज आपल्याला काय सांगतं की सलग समजा आपण असं म्हणूया की दोन तीन वेळा आपल्याला त्याच्यामध्ये छापा किंवा काटा असतो, Marathi त जर म्हणायचं झालं तर छापा किंवा काटा असतो किंवा हेड्स आणि टेल्स असतात, तर तीन चार वेळा काय होऊ शकतं, छापा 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 असं येऊ शकतं. पण त्यानंतर शक्यता काय वाढते की एकदा तरी काटा येईल, बरोबर. म्हणजे ह्याला म्हणायचं लॉ ऑफ ॲव्हरेज, ज्याला अकरावी बारावीमध्ये जर तुम्ही गणित हा विषय असेल, सायन्स घेतलं असेल तुम्ही, तर तुम्हाला लक्षात आलं असेल की त्याला प्रोबॅबिलिटी असं म्हणतात. तर त्याला लॉ ऑफ ॲव्हरेज असं सोप्या भाषेत मी म्हणतो. आणि त्याच्या साहाय्यानं आपल्याला लक्षात येतं की सलग चार पाच दिवस जर तेजी होत असेल तर एखादा दिवस आपल्याला थोडंसं प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं, किंवा सलग चार पाच दिवस जर सेलिंग होत असेल तर थोडंसं आपल्याला बाउन्स येऊ शकतो. ह्याला म्हणायचं लॉ ऑफ ॲव्हरेज. तीन चार पाच असे दिवस झाल्यानंतर जर सलग एका दिशेनं जात असेल तर विरुद्ध दिशेचा आपल्याला मुवमेंट एखादा दिवस बघायला मिळू शकते. आता ही जी मुवमेंट झाली आहे ही एखादा दिवसच राहील का आपल्याला सांगता येणार नाही. त्याच्यासाठी आपल्याला सोमवारची मुवमेंट बघायला लागणार. ज्या पद्धतीनं मार्केटमध्ये आपल्याला सेलिंग बघायला मिळालं म्हणजे चौपन्न हजार दोनशे पंच्याहत्तरच्या आसपास किंवा तीनशेच्या आसपास हा आहे बनला, हा आहे तर त्याच्या वर बनला होता, तर इथपासून आपण त्रेपन्न हजार सातशे पन्नास पर्यंत खाली आलो. याचा अर्थ आपल्याला लक्षात येईल की हे खूप मोठं सेलिंग आपल्याला बघायला मिळालंय. तर त्यामुळे ज्या वेळेला अशा प्रकारची एक वन साइडेड मुवमेंट होते तर नेक्स्ट वर्किंग डेला म्हणजे सोमवारी ओपनिंग जे आहे ते आपल्याला काय होऊ शकतं, थोडंसं गॅप डाऊन बघायला मिळू शकतं. कारण हा फ्लोच असा आहे सेलिंगचा की गॅप डाऊन ओपनिंग बघायला मिळू शकतं. समजा आपण असं समजूया की त्रेपन्न हजार सातशे ते त्रेपन्न हजार सातशे पन्नास ह्या एरियामध्ये आपल्याला गॅप डाऊन ओपनिंग बघायला मिळालं तर काय होऊ शकतं, तर गॅप डाऊन ओपनिंग नंतर पहिल्यांदा आणखीन थोडं कंटिन्यू होऊ शकतं, म्हणजे त्रेपन्न हजार सहाशे पन्नास वगैरे लेवल आपल्याला आलेली बघायला मिळू शकते. कदाचित आणखीनही थोडं खाली जाऊ शकतं. आणि त्याच्यानंतर काय होईल, ज्या लोकांनी हे एवढं सगळं सेलिंग चालू असताना सेल करून होल्ड केल्यात पोझिशन, त्यांना ओपनिंग नंतर थोडंसं खाली जातंय म्हटल्यावर त्यांना चांगला प्रॉफिट दिसायला लागेल आणि त्यानंतर काय होऊ शकतं, एकदा प्रॉफिट बुकिंग येऊ शकते. आता ज्यांनी मंदी केली आहे ते प्रॉफिट बुकिंग करायला लागले, म्हणजे ज्यांनी शॉर्ट केलेत ते प्रॉफिट बुकिंग करणार म्हणजे काय, शॉर्ट कव्हर करणार, आणि शॉर्ट कव्हरिंगमुळे काय होऊ शकतं, एकदा बाउन्स येऊ शकतो. हा बाउन्स कुठपर्यंत येऊ शकतो, तर तो बाउन्स येऊ शकतो, आपण इथे बघितलंय त्रेपन्न हजार सातशे पन्नासच्या आसपास लो आहे आणि आदल्या दिवशीचं क्लोजिंग कुठे आहे, तर साधारणपणे त्रेपन्न हजार आठशे पन्नास नऊशेच्या आसपास, म्हणजे आठशे पन्नास आठशे पंच्याहत्तरच्या आसपास आहे. तर ह्या एरियापर्यंत काय होऊ शकतो, हा बाउन्स येऊ शकतो. त्यानंतर जर समजा हा बाउन्स आला, इथपर्यंत आला, अगदी त्रेपन्न हजार नऊशे पर्यंत आला, त्यानंतर थोडंसं खाली जायला लागलं, तर इथे आपल्याला मग कळणार आहे की हा जो आपल्याला सेलिंग शुक्रवारी झालंय आणि आज सकाळी ज्याचं कंटिन्युएशन झालेलं, ज्यानंतर थोडासा बाउन्स आलाय, प्रॉफिट बुकिंग आलंय, ते कंटिन्यू होणार आहे का, का आता आपल्याला रिव्हर्सल येणार आहे. दोन शक्यता असतात. काय होऊ शकतं, पुन्हा इथून थोडंसं खाली जायला लागेल, आणखीन खाली जाईल आणि त्यानंतर पुन्हा वरच्या दिशेनं बाउन्स येईल आणि इथे आपल्याला डब्ल्यू पॅटर्न तयार होताना बघायला मिळू शकतो. जर आपल्याला मार्केटमध्ये तेजी होणार असेल तर अशा प्रकारचा डब्ल्यू पॅटर्न किंवा एन पॅटर्न आपल्याला बघायला मिळू शकतो. मात्र असं जर झालं नाही तर काय होऊ शकतं, इथून खाली आलंय ते खाली कंटिन्यू जाईल. हा बनलेला जो काही लो असेल, आता मी उदाहरणासाठी इथे लो दाखवलाय म्हणजे इथेच बनेल असं नाही, कदाचित तो वर बनेल, कदाचित तो खाली बनेल. जो काही लो असेल, पहिला जो ओपनिंग नंतर बनलेला लो असेल बाउन्स येण्यापूर्वी, तो लो जर पुन्हा खालच्या दिशेनं ब्रेक झाला तर मग काय होऊ शकतं, सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. आणि आपण जसं बघितलंय कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्पष्ट सांगितलेलं होतं की जर ह्याच्यामध्ये सेलिंग कंटिन्यू होणार असेल तर त्रेपन्न हजार पाचशे, त्रेपन्न हजार चारशे, त्रेपन्न हजार तीनशे पन्नास, अगदी त्रेपन्न हजार तीनशे दोनशे पर्यंत सुद्धा आपल्याला खाली जाताना बघायला मिळू शकतं. म्हणजे आता जिथे क्लोजिंग झालेलं आहे तिथून आणखीन साधारण पाच एकशे पॉईंट खाली जाण्याची अजूनही शक्यता आहे. म्हणजे जाईलच का सांगता येत नाही, त्याच्यासाठी आपल्याला ओपनिंग नंतरची प्राइस ऍक्शन बघावी लागेल. समजा मी जसं सांगितलं तसं डब्ल्यू पॅटर्न बनला तर मात्र काय होईल, मग हळूहळू तेजी होऊ शकेल. मात्र त्याच्यामध्ये थोडंसं काय होणार, मग साईडवेज होत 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 हळूहळू होणार, एकदम होणार नाही. मग अशा वेळेला आपल्याला काय करायला लागेल, आपण जर हे शॉर्ट केलेल्या पोझिशन म्हणजे मंदीची पोझिशन जर ठेवली असेल तर हळूहळू ती स्क्वेअर ऑफ करायला, शॉर्ट कव्हर करायला सुरुवात करावी लागेल. तर हे झालं कशा पद्धतीनं आपल्याला जर आहे ह्या दिशेनंच मुवमेंट होत असेल. समजा gap down, gap up open झालं, गॅप डाऊन ओपनिंगचं बघितलं, फ्लॅट किंवा गॅप अप ओपन झालं, काय होईल, ओपन ओपनिंग झाल्यानंतर काय होतंय ह्याच्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असणार आहेत. समजा ह्या एरियात कुठेतरी ओपन झालं, बरोबर, थोडंसं गॅप अप ओपन झालं, काय होऊ शकतं, ओपन झालं आणि समजा वरच जायला लागलं तर ज्या लोकांनी हे सगळं शॉर्ट म्हणजे ही एवढी सगळी मंदी बघून आपल्या पोझिशन होल्ड केल्यात, गॅप डाऊन ओपनिंग होईल आणि ओपनिंग नंतर आणखीन थोडं खाली जाईल, ह्या हिशोबानं ज्यांनी पोझिशन होल्ड केल्यात ते सगळे लोक इथे ट्रॅप व्हायला लागतील. त्यांचं जे काही प्रॉफिट असेल ते कमी व्हाय-, व्हायला सुरुवात होईल आणि त्यामुळे काय होऊ शकतं, इथनंच शॉर्ट कव्हरिंग होऊ शकते. परत थोडंसं खाली आलं, परत वर गेलं, म्हणजे थोडक्यात आपल्याला पुन्हा एक डब्ल्यू पॅटर्न इथनं बघायला मिळू शकतो. तर त्याच्यामुळे आपल्याला ओपन कुठे होतंय आणि ओपनिंग नंतर पहिलं अर्ध्या तास किंवा एक तासामध्ये काय होतंय हे बघून मग पुढचा निर्णय घ्यावा लागेल. तुम्ही जर पोझिशन होल्ड केली असेल, मंदीची पोझिशन असेल, आता माझी मंदीची पोझिशन असेल तर मी काय करणार, माझ्या फेवरमध्ये मार्केट ओपन झालं की साधारणपणे इथून खाली यायला लागलं, गॅप डाऊन ओपन झालं, खाली यायला लागलं तर मी साधारणपणे त्रेपन्न हजार सहाशे पर्यंत वगैरे वाट बघणार, कारण मला माहिती आहे त्रेपन्न हजार पाचशेला सपोर्ट आहे. त्यामुळे इथे कुठेतरी सहाशे वरनं परत जाऊ शकतं, पाचशे पन्नास वरनं परत जाऊ शकतं किंवा अगदी पाचशेला येऊन सुद्धा परत जाऊ शकतं किंवा साडेचारशेला जाऊन परत जाऊ शकतं. इथनं कुठनंही एकदा रिव्हर्सल येऊ शकतं. तर त्याच्यामुळे मी काय करणार, थोडंसं सेफ साईड, माझी जर पोझिशन आधीची असेल सेलिंगची आणि गॅप डाऊन ओपन झालंय आणि खाली जातंय तर मी साधारण त्रेपन्न हजार सहाशे, त्रेपन्न हजार पाचशे पन्नास ह्या एरियामध्ये मी प्रॉफिट बुक करून टाकणार. ह्याचं कारण तुमच्या लक्षात आलंय, कारण एकदा आपल्याला रिव्हर्सल येऊ शकतं. रिव्हर्सल नंतर मग काय प्राइस ऍक्शन होते त्याच्यावर मग मी पुढचा निर्णय घेऊ शकतो. तर हे समजलं तुम्हाला. खालच्या बाजूला इम्पॉर्टंट लेवल आहे त्रेपन्न हजार सातशे पन्नास, वरच्या बाजूला इम्पॉर्टंट लेवल आहे त्रेपन्न हजार नऊशे पंच्याहत्तर. आता ह्याच्यामध्ये जर गॅप अप ओपन झालं आणि वर टिकायला लागलं, त्रेपन्न हजार नऊशे पंच्याहत्तर ही लेवल वरच्या दिशेनं ब्रेक झाली, काय होईल? गॅप अप ओपन झालंय, वर टिकायला लागलंय, पंधरा वीस मिनिटं अर्धा तास वर टिकतंय, ज्यांनी ज्यांनी शॉर्ट केलंय त्यांचं मग काय होणार, त्यांचे पेशन्स संपायला लागणार आणि त्यांना, कारण त्यांना लॉस होईल असं वा-, नाही, पण त्यांचं काय होऊ शकतं, ज्यांनी शेवटी शेवटी पोझिशन घेतले असतील त्यांना लॉस होईल, ज्यांनी पूर्वीपासून पोझिशन ठेवले त्यांचं प्रॉफिट कमी व्हायला लागेल आणि मग अशा वेळेला काय होऊ शकतं, थोडंसं शॉर्ट कव्हरिंग होऊ शकतं. चौपन्न हजार, चौपन्न हजार शंभर च्या दिशेनं आपल्याला मुवमेंट बघायला मिळू शकते. तर त्यामुळे मग आपल्याला थोडंसं सावध राहायला लागेल, कारण मग जरी सेलिंग झालं तरी मग पुन्हा बाईंग होण्याची शक्यता असते, प्राइस ऍक्शन त्यानंतर बघावा लागेल. तर चौ त्रेपन्न हजार नऊशे पंच्याहत्तरच्या वर टिकलं तर चौपन्न हजार पंच्याहत्तर, चौपन्न हजार एकशे पंच्याहत्तर आणि चौपन्न हजार दोनशे पंच्याहत्तर ह्या लेवल्स आपल्याला वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. हे झालं बँक निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण पुढे जाणार आहे आणि सोमवारी ज्या इंडेक्समध्ये वीकली ऑप्शन एक्सपायरी असणार आहे त्या, अ, इंडेक्सचं किंवा ती मंथली एक्सपायरी सुद्धा असणार आहे, तर त्या इंडेक्सचा आपल्याला चार्ट बघायचा आहे आणि तो इंडेक्स आहे Nifty mid cap select. Nifty mid cap select ह्या इंडेक्समध्ये सोमवारी एक्सपायरी आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला काय बघायचं आहे, ह्या चार्टवर आपल्याला थोडंसं मी झूम करून घेतो म्हणजे आपल्याला चार्ट व्यवस्थित वाचता येईल. तर इथे जर तुम्ही बघितलं तर शुक्रवारी काय झालं, आपल्याला निफ-, बँक निफ्टीमध्ये, फिन निफ्टीमध्ये मोठी सेलिंग झालं, निफ्टीमध्ये थोडंसं सेलिंग झालं, मात्र निफ्टी मिड कॅप सिलेक्टमध्ये जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की निफ्टी मिड कॅप सिलेक्टनं आपली किंमत होल्ड केलेली होती आणि आपल्याला पोल अँड फ्लॅग पॅटर्न बनलेला दिसतोय. त्यामुळे जर सम-, जर समजा आपल्याला ह्या पोल अँड फ्लॅग पॅटर्नचं वरच्या दिशेनं ब्रेकआउट आलं, कारण पोल अँड फ्लॅग पॅटर्नमध्ये साठ ते सत्तर टक्के शक्यता असते वरच्या दिशेनं ब्रेकआउट येईल, तर तेरा हजार तीनशे पंचावन्नच्या वर टिकलं तर मग काय होऊ शकतं, तेरा हजार तीनशे ऐंशी, तेरा हजार चारशे पाच, तेरा हजार चारशे तीस अशी टार्गेट आपल्याला वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात.
जर चुकून माकून फ्लॅट ओपन झालं आणि खाली यायचा प्रयत्न झाला तर काय होईल, तेरा हजार तीनशे पाचच्या आसपास आपण खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल घेतली आहे, तर इथे थोडासा तेरा हजार तीनशेच्या आसपास सपोर्ट घेतला जाऊ शकतो. पुन्हा एक छोटासा बाउन्स येऊ शकतो. आदल्या दिवशीचं म्हणजे शुक्रवारचं क्लोजिंग ज्या एरियात आहे ह्या एरियापर्यंत एक आपल्याला बाउन्स येऊ शकतो आणि पुन्हा जर खाली जायला लागलं आणि खाली जात असताना तेरा हजार तीनशे पाच किंवा तेरा हजार तीनशे ह्या लेवल तोडल्या तर खाली जात असताना तेरा हजार दोनशे ऐंशी हे पहिलं टार्गेट, त्यानंतर तेरा हजार दोनशे पंचावन्न हे दुसरं टार्गेट आणि त्यानंतर तेरा हजार दोनशे तीस हे तिसरं टार्गेट आपल्याला खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतं. जास्तीत जास्त शक्यता असते वरच्या दिशेनं ब्रेकआउट येईल, पण ओव्हरऑल मार्केटमध्ये थोडंसं मंदीचं वातावरण राहिलं तर थोडंसं खाली देखील जाऊ शकतं. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. तर हे झालं निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचं विश्लेषण. आता आपल्याला थोडंसं पुढं जायचं आहे आणि उरलेले जे दोन इंडेक्स आहेत ज्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा निफ्टी फिफ्टीचा इंडेक्स आहे तो तुम्हाला दाखवतो. याचा सुद्धा तुम्ही काय करू शकता, याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. म्हणजे तुम्हाला ज्या पद्धतीनं आपण बँक निफ्टीचं विश्लेषण केलं, ज्या पद्धतीनं आपण निफ्टी मिड कॅप सिलेक्टचं विश्लेषण केलं, त्याच पद्धतीनं आपण इथे निफ्टीचं सुद्धा करू शकतो. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, जर निफ्टीमध्ये आता तेजी व्हायला पाहिजे तर साधारणपणे अशी एक ट्रेंड लाईन येईल, ह्या ट्रेंड लाईनचं ब्रेकआउट आलं पाहिजे, ब्रेकआउट आलं पाहिजे, लेवल टेस्ट करायला खाली आला पाहिजे आणि त्यानंतर जर पुन्हा वर जायला लागला तर मग आपल्याला एक चांगली वरच्या दिशेनं मुवमेंट बघायला मिळू शकते. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. हे झालं निफ्टीचा चार्ट. त्यानंतर आपण पुढे जाऊया आणि फिन निफ्टीचा चार्ट मी तुम्हाला आता दाखवतो. याच्यावर सुद्धा इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल ड्रॉ केलेले आहेत. मी थोडासा झूम करतोय, त्यानंतर तुम्हाला पाहिजे असेल तर व्हिडिओ पॉज करून स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता आणि ह्याच पद्धतीनं चारही इंडेक्सचं प्लॉटिंग तुम्ही तुमच्या मोबाईलवर किंवा तुम्ही तुमच्या लॅपटॉपवर करू शकता Trading व्ह्यू या सॉफ्टवेअरमध्ये. तर हे झालं इंडेक्सचं अनालिसिस. आता आपल्याला थोडंसं पुढं जायचं आहे आणि स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करायची. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन जातोय. आपण सगळ्यात पहिल्यांदा पंधरा मिनिटाची टाइम फ्रेम जी आहे, जी आपण इंडेक्ससाठी वापरतो, ती चेंज करून आपण स्टॉकसाठी डेली टाइम फ्रेम वापरतोय, तर तिथे मी तुम्हाला घेऊन येतो. त्यानंतर आपण जे स्टॉक तुमच्यासाठी काढलेले आहेत ते बघायला सुरुवात करूया. सगळ्यात पहिला स्टॉक जो आहे तो आहे एक्साइड इंडस्ट्रीज. मागचे काही दिवस आपण असं म्हणू शकतो किंवा काही महिने असं म्हणू शकतो की एक्साइड इंडस्ट्रीज या स्टॉकमध्ये आपल्याला कंटिन्युअस सेलिंग बघायला मिळते. तुम्ही जर बघितलं तर साधारणपणे इथे म्हणजे कुठली तारीख आहे, पंचवीस जूनच्या आसपास हाय बनलेला होता. पंचवीस जूनच्या आसपास सहाशे वीस रुपयाचा हाय बनला होता आणि त्याच्यानंतर आपल्याला जे सेलिंग कंटिन्यू झालं साधारणपणे इथे येईपर्यंत म्हणजे जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, एकोणीस सप्टेंबरला येईपर्यंत ह्या स्टॉकनं लो जो बनवलाय तो चारशे चौपन्न रुपयाचा बनवलाय. जवळजवळ आपण असं म्हणू शकतो की दोनशे पॉइंट आपल्याला ह्याच्यामध्ये सेलिंग आलेलं आहे, म्हणजे दोनशे पॉइंट खाली आलेला हा स्टॉक आहे. आता इथे मी काय केलं होतं, एक ट्रेंड लाईन काढली आहे बघा, म्हणजे तुम्हाला ही ट्रेंड लाईन दिसत असेल, म्हणजे ह्या पद्धतीनं खाली येताना इथे बघा, इथे रेजिस्टन्स घेतलाय, इथे रेजिस्टन्स घेतलाय, इथे रेजिस्टन्स घेतलाय, इथे वर जात असताना रेजिस्टन्स, इथे वर जात असताना रेजिस्टन्स, इथे ट्रेंड लाईनला अडकून रेजिस्टन्स, इथे सुद्धा छोटा रेजिस्टन्स घेतला होता. म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की आजपर्यंत ह्या ट्रेंड लाईनला खूप रेजिस्टन्स घेतला गेलेला आहे. मात्र आता काय झालंय, आता दोन सिच्युएशन झाल्या आहेत. पहिली सिच्युएशन काय आहे, तर ही जी ट्रेंड लाईन आहे ह्या ट्रेंड लाईनचं ब्रेकआउट आलंय. ब्रेकआउट आल्यानंतर आपला नियम काय आहे, आपला नियम काय असतो, साधारण ह्या आसपास टार्गेट असणार आहे, बरोबर. तर ब्रेकआउट आला की एक हाय बनतो. आपण असं समजूया की इथपर्यंत, उदाहरणासाठी समजा पाचशे सतरा रुपयाची ही लेवल आहे, इथपर्यंत हाय बनला. त्यानंतर काय होतं, त्यानंतर लेवल टेस्ट करायला स्टॉक खाली येतो. तो स्टॉक खाली आलेला स्टॉक पुन्हा जर वर जायला लागला तर आपण त्याच्यामध्ये ब्रेकआउट टिकला असं म्हणतो. नाहीतर काय होईल, ब्रेकआउट आला, एक छोटी कॅन्डल बनणार. आता सोमवारी लगेच मोठी कॅन्डल बनेल असं नाही. सोमवारी कुठेही तुम्ही जर बघितलं तर एक छोटीशी कॅन्डल तुम्हाला बनलेली दिसेल. ती इथे बनेल, वर बनेल, खाली बनेल, पण एक छोटी कॅन्डल असेल. त्यानंतर आपल्याला मग दिशा ठरेल, बरोबर. पण आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की जर समजा गॅप डाऊन ओपन झालं आणि पुन्हा खालीच जायला लागलं तर मात्र थोडंसं आपल्याला सावध राहायचं आहे. हा जो ब्रेकआउट आहे हा सस्टेन होतोय का, टिकाऊ राहत, राहतोय का, हे बघण्यासाठी आपल्याला थोडा काळ ह्या स्टॉकवर लक्ष ठेवावं लागेल. जर समजा हा ब्रेकआउट टिकला तर येणाऱ्या काळामध्ये नऊशे, सॉरी पाचशे अठरा रुपये, पाचशे अडतीस रुपये अशी टार्गेट आपल्याला बघायला मिळू शकतात. तर ह्या स्टॉकचं नाव आहे एक्साइड इंडस्ट्रीज लिमिटेड. आपण पुढे जाऊया. पुढचा स्टॉक जो आहे आपल्याला तो आहे चंबल फर्टिलायझर्स लिमिटेड. थोडंसं झूम आउट करतो. हा स्टॉक आपण बरेच दिवसांपूर्वी बघितलेला होता. या स्टॉकमध्ये जर तुम्ही बघितलं तर सिमेट्रिकल ट्रायंगल पॅटर्न तयार झालाय. म्हणजे काय, तर तुम्हाला हे खूप मोठी तेजी झालेली दिसते आणि त्यानंतर ही जी ट्रेंड लाईन आहे ही अतिशय व्यवस्थितपणे काम करताना दिसते. ही जी खालची ट्रेंड लाईन आहे ही पण व्यवस्थित काम करताना दिसते. याच्यामध्ये काय झालंय, सुरुवातीला व्होलॅटिलिटी खूप होती, खूप वर गेलं, खाली आलं, इथपर्यंत खाली आलं, थोडं वर, म्हणजे हळूहळू व्होलॅटिलिटी कमी होत चालली होती. आता इथे काय झालं, ह्या दिवशी एक खूप मोठं सेलिंग आलं आणि मी तुम्हाला आता झूम करून दाखवतो, म्हणजे तुम्हाला सुद्धा अनालिसिस कसं करायचं असतं हे समजायला मदत होईल. आपण इथे एंट्री कशी घ्यायची, ट्रेड कसा करायचा हे शिकत नाहीये, विश्लेषण कसं करायचं हे शिकायचा प्रयत्न करतोय. हे जे सेलिंग आलं, आपला नियम काय आहे, एखादी लेवल असेल किंवा एखादी ट्रेंड लाईन असेल ती जर ब्रेक झाली, आता खालच्या बाजूनं ब्रेक झाली, आता मला एक मी कमेंट वाचली की खालच्या बाजूनं ब्रेक झाली की त्याला ब्रेक डाऊन म्हणा, असं एका सदस्यांनी रिक्वेस्ट केली आहे. ऍक्च्युली खरा शब्द ब्रेकआउट आहे. म्हणजे आपल्याला काय वाटतं, एक रेंज आहे आणि ह्या रेंजमध्ये समजा आपल्याला किंमत असेल आणि वरच्या बाजूला गेली तरच त्याला ब्रेकआउट म्हणतात, असा आपला एक गैरसमज आहे. खरं म्हणजे इंग्लिश शब्द काय आहे, ब्रेकआउट, म्हणजे ही जी रेंज आहे ह्यातनं तो आउट झाला, तो वरच्या दिशेनं झाला तर त्याला बुलिश ब्रेकआउट असं म्हणतात, तो जर खालच्या दिशेनं झाला तर त्याला बेरिश ब्रेकआउट असं म्हणतात. ब्रेकडाऊन असा शब्द नाहीये, पण बरेच जण अनालिस्ट जे असतात, युट्यूबर जे असतात, ते खालच्या बाजूला ब्रेक ब्रेकआउट झाला की त्याला ब्रेकडाऊन म्हणतात. ऍक्च्युली मग ह्याला ब्रेकअप म्हटलं पाहिजे, मग ब्रेकअप म्हटलं तर त्याचा इंग्लिशमध्ये अर्थ वेगळा होतो. तर त्यामुळे ऍक्च्युली खरा शब्द जो आहे तो ब्रेकआउट आहे. समजण्यासाठी आपण काय म्हणू शकतो, ह्याला ब्रेकआउट म्हणू शकतो, ह्याला ब्रेकडाऊन म्हणू शकतो. समजण्यासाठी आपण कशालाही काही म्हणू शकतो, मूळचा शब्द आहे तो ब्रेकआउटच आहे. तर इथे काय झालं, खालच्या दिशेनं आपल्याला ब्रेकआउट आला होता. खालच्या दिशेनं ब्रेकआउट आल्यानंतर आपला नियम काय आहे, एखादी लेवल खालच्या दिशेनं तोडली तर त्याला क्लोजिंग त्या लेवलच्या खाली आलं पाहिजे. क्लोजिंग खाली आलं, त्याचा जो लो आहे तो नेक्स्ट कॅन्डलनं तोडला पाहिजे. इथे बघा, नेक्स्ट कॅन्डलनं तोडलाय का नाही, नेक्स्ट कॅन्डलनं न तोडताच बाउन्स आला. म्हणजे हा जो खालच्या बाजूने आलेला जो हे होता ब्रेकआउट होता, हा ब्रेकआउट आपल्याला फॉल्स ब्रेकआउट होता, कारण जेवढं सेलिंग झालं होतं त्याच्यावर जाऊन क्लोजिंग आलंय. बऱ्याच वेळेला असं होतं. आता तो आपण थोडंसं लार्जर पिक्चरकडे येऊया. मी हा स्टॉक का देतोय, चंबल फर्टिलायझर्स हा स्टॉक का देतोय, मी आता थोडं झूम आउट करतो आणि तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. ओके, तर इथे जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की ह्याच्यामध्ये काय झालंय, रेंजमध्ये होतं. ह्याला सिमेट्रिकल ट्रायंगल पॅटर्न म्हणतात. म्हणजे हा त्रिकोण आहे, सिमेट्रिकल आहे, म्हणजे वरनं जसा खाली येतोय तसा खालनं वर जातोय. सिमेट्रिकल म्हणजे एकसारखा आहे. आता ह्याच्यामध्ये काय झालंय, खालच्या बाजूला जातोय असं दाखवलं गेलं, ब्रेकआउट दाखवला गेला, खालच्या बाजूचा बेरिश ब्रेकआउट दाखवला आणि आता वर जातोय. म्हणजे अशा वेळेला काय होतं, हा ट्रॅप असतो आणि जर हा ट्रॅप असेल तर येणाऱ्या काळात ह्याच्यामध्ये आणखीन तेजी होऊन होऊ शकते वरच्या दिशेनं. तर त्यामुळे आता ही शक्यता आहे, गॅरंटी काहीच नसते. तर बऱ्याच वेळेला मी असं बघितलेलं आहे की एका दिशेनं ब्रेकआउट दिला आणि त्यानंतर जर तो फॉल्स ब्रेकआउट झाला आणि वर आलं किंवा विरुद्ध दिशेनं ब्रेकआउट द्यायला लागलं तर तो विरुद्ध दिशेचा ब्रेकआउट सस्टेन होण्याची शक्यता असते आणि त्यामुळे खूप चांगली चांगली टार्गेट्स बघायला मिळू शकतात. आपलं जे पहिलं टार्गेट असणार आहे, हे टार्गेट किती असणार आहे, पाचशे अडतीस रुपयाचं असणार आहे.
दुसरं जे आपलं टार्गेट असेल हे कितीचं असणार आहे, पाचशे बेचाळीस रुपयाचं असणार आहे. आणि मग एकदम आपलं टॉप टार्गेट जे असणार आहे ते पाचशे चौऱ्याहत्तर रुपयाच्या आसपास असणार आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला वर जात असताना टार्गेट येऊ शकतात. तर ह्या स्टॉकचं नाव काय आहे, चंबल फर्टिलायझर्स लिमिटेड. अतिशय चांगला आपल्याला हा स्टॉक दिसतोय, येणाऱ्या काळात आपण याच्यावर लक्ष ठेवू शकतो. पुढचा स्टॉक जो आहे हा स्टॉक आहे Apollo tyres limited. Apollo tyres limited मध्ये काय झालं होतं बघा, ह्या ज्या दोन लेवल आहेत आपण हा स्टॉक सुद्धा पूर्वी अनेक वेळा बघितलेला आहे. ह्याची खालची लेवल कोणती आहे, पाचशे शेहेचाळीस रुपयाची ही खालची लेवल आहे. वरची लेवल कोणती आहे, पाचशे सत्तावन्न पाचशे अठ्ठावन्न रुपयाची आहे. म्हणजे इथे दहा बारा रुपयामध्ये अनेक वेळेला रेझिस्टन्स फेस केलाय बघा. वर गेलं खाली आलं, इथे वर गेलं खाली आलं, इथे वर गेलं खाली आलं. आत्ता सुद्धा काय झालं, ब्रेकआउट होतोय असं दाखवलं गेलं, पण लगेच आपल्याला काय झालं, आता मी थोडं झूम करून दाखवतो तर म्हणजे तुम्हाला तो चार्ट व्यवस्थित मोबाईलवर जरी हा व्हिडिओ बघत असला तरी सुद्धा तुम्हाला तो चार्ट वर व्यवस्थित दिसू शकेल. मी इथे काय केलंय, झूम केलंय. आता ह्या झूम केल्यानंतर आपल्याला काय कळलं, एवढं मोठं ब्रेकआउट आल्यानंतर सुद्धा आपल्याला गॅप डाऊन ओपन झालं आणि इथे शूटिंग स्टार कॅन्डल बनलेली आपल्याला बघायला मिळाली. जर काही कारणामुळे शुक्रवारचा हा लो सोमवारी म्हणजे पाचशे पंचेचाळीसच्या जवळपास तो लो आहे, तो जर सोमवारी तुटला, खालच्या दिशेनं ब्रेकआउट आलं तर सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. पाचशे चाळीस रुपयाच्या आसपास पहिलं टार्गेट, पाचशे पस्तीस रुपयाच्या आसपास दुसरं टार्गेट आणि पाचशे तीस रुपयाच्या आसपास तिसरं टार्गेट, अशा पद्धतीनं आपल्याला हा स्टॉक खाली येताना बघायला मिळू शकतो जर हा लो ब्रेक झाला तर. जर पुढच्या आठवड्यात ह्या लो ब्रेक झालाच नाही, वर ओपन झालं आणि हा हाय ब्रेक व्हायला लागला तर मग पुन्हा तेजी कंटिन्यू होताना आपण बघू शकतो. तर त्यामुळे आपल्याला आता काय झालं, छोटा स्टॉप लॉस मिळालाय. इथे बघितलं तर खूप मोठे मोठे स्टॉप लॉस होते, म्हणजे तेजी करायची असती तर आपल्याला ह्याच्या खाली स्टॉप लॉस लावावा लागला असता आणि तेजी कधी करायला लागली असती ह्याच्या वर गेल्यानंतर, म्हणजे खूप मोठा स्टॉप लॉस, एवढ्या उंचीचा स्टॉप लॉस लावावा लागला असता आपल्याला. आता काय झालं, ही छोटी कॅन्डल झाली आहे. जर आपल्याला मंदी करायची आहे तर ह्याच्या वर स्टॉप लॉस लावायचा, म्हणजे पाचशे अठ्ठावन्नला आपण स्टॉप लॉस लावू शकतो आणि ट्रेड कुठे घेऊ शकतो, पाचशे पंचेचाळीसला, म्हणजे छोटा स्टॉप लॉस मिळाला. किंवा जर तेजी व्हायला लागली तर पाचशे चाळीस पंचेचाळीसच्या आसपास आपण स्टॉप लॉस लावू शकतो आणि पाचशे अठ्ठावन्नच्या वर आपल्याला तेजी करता येऊ शकते. तर त्यामुळे आता छोटी कॅन्डल बनल्यानंतर स्टॉप लॉस लावणं आपल्याला सोयीस्कर होतं. तर त्या दृष्टीनं अपोलो टायर्स लिमिटेड ह्या स्टॉकमध्ये आपल्याला लक्ष ठेवायचं आहे. मंदी होईल असं चित्र आपल्याला सध्या दिसतंय. शेवटचा स्टॉक बघूया. ह्या स्टॉकचं नाव आहे Power grid corporation limited. तर P F power grid corporation limited हा जो स्टॉक आहे ह्याच्या हाच निवडण्यामागचं कारण म्हणजे ह्याच्यामध्ये एक आपल्याला टिपिकल पॅटर्न तयार झाला आहे. ह्या चार्ट पॅटर्नला आपण मॉर्निंग स्टार म्हणतो का इव्हनिंग स्टार म्हणतो हे तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे. हा बिअरिश पॅटर्न आहे. तुम्ही पाहिजे तर गुगलला शोधा, मॉर्निंग स्टार पॅटर्न बुलिश असतो का मॉर्निंग स्टार पॅटर्न बिअरिश असतो, इव्हनिंग स्टार पॅटर्न जो असतो तो सुद्धा बुलिश असतो का बेअरिश असतो. मग हा नक्की कोणता आहे ते तुम्ही मला सांगायचं आहे. हा बेअरिश आहे एवढं नक्की आहे. याच्यामध्ये पहिली कॅन्डल जेवढी बनली आहे त्यानंतर एक मधली कॅन्डल छोटी बनली आहे आणि तिसरी कॅन्डल परत जवळजवळ पहिल्या कॅन्डल सारखी बनली आहे. म्हणजे जिथून सुरुवात केली पुन्हा तिथेच येऊन आपण थांबलोय. तर ह्याला कोणता पॅटर्न म्हणतात, मॉर्निंग स्टार पॅटर्न म्हणतात का इव्हनिंग स्टार पॅटर्न म्हणतात ते तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे. जर समजा हा बेअरिश पॅटर्न आहे, तीनशे बावन्न रुपयाच्या खाली जर ह्या स्टॉकमध्ये पॉवर ग्रीड कॉर्पोरेशन लिमिटेड जर आपल्याला खालच्या दिशेनं ब्रेकआउट आला तर साधारणपणे तीनशे अठ्ठेचाळीस रुपयाच्या आसपासचं पहिलं टार्गेट आपल्याला बघायला मिळू शकतं, तीनशे चव्वेचाळीस रुपयाच्या आसपासचं दुसरं टार्गेट बघायला मिळू शकतं आणि तीनशे चाळीस रुपयाच्या आसपास तिसरं टार्गेट बघायला मिळू शकतं. स्टॉकचं नाव आहे पॉवर ग्रीड कॉर्पोरेशन लिमिटेड. तर हे झालं इंडेक्स सोबतच स्टॉकचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच या व्हिडिओला तुम्ही एक लाईक करू शकता आणि एखादी चांगली कमेंट सुद्धा करू शकता. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एखादी चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते. त्यामुळे व्हिडिओ आवडल्या आवडल्या लगेच लाईक करा. कसा वाटला, काही सूचना असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये अवश्य सांगा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.